नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त असाल. तर बघा, माझा आता व्हिडिओ खूप दिवसातून आला आहे, तर मोठा व्हिडिओ. तर मी आली आहे गावी. तर गावी आलो आहे मी शेतामध्ये. आणि बघा, तर आम्ही आलो आहे आज शेतामध्ये खूप दिवसातून, कारण उन्हाळ्याच्या सुट्टी म्हटलं की मस्त वाटतं गावी. तर आम्ही गावी आलो होतो. तर गावी आल्यानंतर आता आम्ही बघा आज शेतामध्ये, तर काय असं काम नव्हतं, उन्हाळी काही कामं पण नसतं शेतामध्ये, तर थोडेफार असणार. तर आम्ही बघा, आम्ही सकाळचे काय तर 9:30 वाजल्या होत्या, तर शेतामध्ये खूपच ऊन होतं 9:30ला सकाळी.
माऊली कसं होतंय पायाचे इकडं बघ की.
तर पाण्यामध्ये खेळत बसला तो.
हा बोल आता, कसं चेंबरला खेळायचं चाललंय. मुक्ता तू काय खेळते? छान वाटतंय ना रानामध्ये? आम्हाला खरंच खूप छान वाटतंय. हे बघा आमचं शेत. आणि हे बघा मी आली आहे आज आमच्या शेतामध्ये. हे बघा आमचं ऊसाचं रान आहे, त्याला पाणी सुरू आहे चेंबरचं. आणि हे आहे वरती वावरामध्ये मका. तर आज आम्हाला औषध मारायचं आहे म्हणून का पंप वगैरे घेऊन आलो आहे. तर मी आली आहे शेतामध्ये. उन्हाळ्या सुट्टी गावाला म्हणजे एकदम मस्त एन्जॉय एन्जॉय.
तर बघा, मग आमचं मक्काला औषध मारायचं चाललं होतं, तर ते औषध बनवायला चालले होते. तर यांचे बाबा आमचे सासरे होते, त्यांनी पण आले होते औषध मारायला. तर ते काय आम्हाला काय जमत नाही, त्यांनीच मारणार होते औषध. तर ते औषध कसे बनवतात तेच मुलांना बघण्यासाठी बघा ती करत होते. तर त्यांनी परत एक पंप बनवला आणि त्यांनी औषध मारत होते.
मोर तर माग माग नाही फिरायचं.
बघा, त्यांनी औषध मारायला. आणि मग नंतर ना आम्ही आमच्यामध्ये बांधामध्ये ती झाडं लावले होते, आंब्याची, नारळाची, काहीतरी 2 नारळाची झाडं आणि 3 का 4 आंब्याची झाडं आहेत.
इधर
तर ती झाडांना म्हटलं नाही का, मग पाणी घालून घ्यायचं तेवढ्या वेळ. मग त्यांनी औषध मारताना आम्ही पाणी घालायला लागलो. चेंबरला तिथं पाणीच होतं, तिथूनच घ्यायचं होतं बकेटमधून घालायचं होतं. तर मी बघा पाणी घालत होते, तर माऊलीने आमचा व्हिडिओ बनवला आहे माझा. तर त्याला घालून झाल्यानंतर मग पाणी नंतर पुढचे असे सरळ पूर्ण सीधा लाईनमध्ये आहेत झाडं. तर या सगळ्या झाडांना पाणी घालायचं. तर हे होतं आमचं नारळाचं झाड. तर ऊसाच्या दोन्ही साईडला मध्ये आम्ही झाडं लावलेत. खरंच खूप छान. अजून छोटे आहेत झाडं, मोठी झाले की छान होतील, सावली वगैरे नाही का. आणि आता आम्ही जिथं बसलो तिथं पण एक आहे छोटंसं लिंबाचं झाड, तर मग त्याच्याखाली सावली असून पण मुलं पण माझ्या पाठीमागं, मुक्ताला पण आमच्या पाणी घालायचं होतं, तो ती मग पकडून आणि मी बकेटमध्ये, तर ती पुढं पुढं चालत होते, मलाच घालायचं आहे म्हणून सारखं तिचं सुरूच होतं, माझ्या हातामध्ये दे, माझ्याच हातामध्ये दे, मलाच घालायचं आहे. तिचे रडारडी सुरू. तर म्हटलं मी घालून घेते पटकन. बघा छोटे छोटे झाड आहेत आंब्याची आणि खरंच खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर मी पण गेली शेतामध्ये, कारण असं काय आता उन्हाळी काही शेतामध्ये काही कामं पण नाही आहेत, आहेत अजून कामं काय थोडी शेंगा वगैरे काढायचे असतील तेव्हा पण मी एक मस्त व्हिडिओ बनवून टाकेनच. पण आत्ता सध्याला म्हटलं नाही का औषध मारायचं होतं, म्हटलं चला सकाळच्या वेळात ऊन पण आहे भरपूर, शेतामध्ये जायचं पण म्हटलं की मुलं नाही का, मुलांनाच पहिलं जायचं असते. माझ्या मुलांना इतकी आवड आहे शेताची, बापरे, त्यांनी जाणार होते. मग म्हटलं चला मी पण येते आज तुमच्याबरोबर, मग म्हणून मी पण आले. तर का हे एक आंब्याचं झाड माऊली आमचं दाखवते, सगळी झाडं किती आहेत काय आहेत ते सुरू आहे बघा. मी त्याला बोलले छान असा व्हिडिओ कर नाही का, आपण आता शेतामध्ये आलो आहे आज तर नाही. तर माऊली आमचा व्हिडिओ करत होता छान.
तर व्हिडिओ करण्यानंतर ना बघा तो दाखवतोय काय काय शेतामध्ये आहे. तर खरंच गावचं पण मोकळं वातावरण मुलांना, आणि आमची मुलं आता स्विमिंग पण शिकायला लागलेत. गावी आले ना सुट्टीला तर बाबांबरोबर सकाळची पोहायला पण जायला लागलेत, पोहायचं पण शिकतील. आणि त्यात फौजींना सुट्टी असते तर मस्त आणखीन एन्जॉय झाला असता, पण नाही आहे त्यांना सुट्टी. त्यांनी काय माहीत पुढच्या महिन्यामध्ये येतील सुट्टीला. आणि आता आता तर नाही आहे, तर आम्ही आलो मग गावी. आम्हीच मुलांना मग बाबा वगैरे त्यांचे शिकवतात स्विमिंग वगैरे, पवायला वगैरे जातात मस्त नदीला आमच्याकडं. आणि असं आहे ना भरपूर पाणी बिनी भरपूर आहे आता, म्हणजे सगळीकडं म्हणजे कसं दुष्काळ आहे, पाऊस वगैरे कमी आहे, पण आमच्याकडं नाही का कोकणामध्ये आमच्याकडे भरपूर पाणी वगैरे असते. तर बघ आमचं असं मस्त असं छोटंसं गाव आहे आणि आम्हाला आमचं गाव खरंच खूप आवडतं. आणि गावामध्ये खरं छान म्हणजे कसं आपल्याला असं तर मुलांच्या स्कूलमुळं राहता येत नाही ह्याच्यामध्ये, गावी नाही राहता येत नाही का मुलांच्या शिक्षणामुळं. तर नाही का असं महिन्यामध्ये आलं तर बरं वाटतं, मग महिनाभरामध्ये सुट्टी असेल तेव्हा येऊन राहायचं, मस्त एन्जॉय करायचं. मुलांना पण गावचं वातावरण तेवढंच नाही का भेटतं. मग मुलांना पण आपलं शेती वगैरे कसं असते, शेतामध्ये काय असते, म्हणजे मुलांना पण समजून जातं नाही का आपण काय काय असते वगैरे. मग सिटीमधलं सगळं माहीत झालं तर मुलांना कळतच नाही का शेतामधलं काय वगैरे. तर मग मुलांना पण आहे आवडतं ते रोज सकाळी माऊली तर आमच्या रोज सकाळी बाबांबरोबर शेतामध्ये येतो, पोहून येतो. पोहायचं झाल्यानंतर मग बाबांबरोबर वजी वगैरे गुरं आहेत आमच्या घरी, म्हशी वगैरे, त्यांना खायला बिला वजबी जाण्याला पण येतो तो. तर बघा आता ही सगळी झाडं बिडं दाखवायचं चाललं आहे आमचं. छोटी छोटी आंब्याची झाडं, ऊसाचं वावर, हे झालं सगळं बघून की मग आम्ही औषधाचा पंप अजून एक भरून दिला की बाबांना द्यायचा उचलून आणि मग जायचं घरी. आणि हे बघा आमच्या मुक्ता मॅडमचं चाललं आहे पाणी मारायचं. तिथूनच घेते पाटाचं पाणी, तिथूनच घालायचं. वरच्या साईडला थोडंसं झाड आहेत ना मध्ये बांधावरती, तर पाणी काय खाली सरीला गेलं तरी पोचत नाही, मग थोडं थोडं पाणी त्यांना घालावंच लागतं. आणि ऊन पण किती भरपूर ऊन आहे, त्यामुळे झाडांना पाणी, छोट्या छोट्या झाडांना तर पाणीच पाहिजे. तर झालं आता औषध वगैरे मारून फायनली आता आम्ही निघालो आहे घरी.
मी आणतो. नाव ठेव.
तर माऊलीकडे आमचा पंप दिला बाबांनी, चल तू पंप अडकव.
कुठे दूर आहे का लय?
त्यांना काय वजं वगैरे घ्यायचं होतं ते वजं वगैरे घेऊन येतील.
इकडं आहे ती गोळा, मला पाणी बघितलं पाहिजे.
मग आम्ही तिघंजणी पुढं आलो, घरी निघालो.
आणि इकडं पाणी.
पिली ती पोरं वतलं नाही, घेतलं घेतलं चेंबरचं भरून.
मग घरी पण माझी कामं वगैरे होती तशीच. मी म्हटलं चला येते तुमच्याबरोबर जरा फिरून, म्हणून मी पण आले होते शेतात.
त्यात होतं लय पोटॅशियम, ती नाही पिली.
बघा त्याला किती आवड आहे औषध वगैरे मारायची. कसा तो पंप घेऊन स्टार्ट करतो, भरला तो आवरणार पण नाही पंप, पण
तिकडे त्या मग मारकी.
इकडं शेत आहे औषधाचा.
मोकळा तरी घेऊन आपला फिरतोय तो. तर हे सगळं झालं व्यवस्थित, मस्त झालं औषध बिषध म्हणून आता आम्ही निघालो आहे घरी. एवढं ऊन होतं बापरे बासच. मी तर बघा डोक्यावरती मुलांना कॅप वगैरे घातल्या होत्या. आणि मुक्ताला आमच्या पंप पाहिजे होता म्हणून ती रुसून पुढं चालत होते.
चल चल चल, काटा मारते. लय ऊन लागतंय बाबा.
तिला आवरणार पण नाही पंप, पण तिला लय हवस आमच्या मुक्ताला की मला पंपच पाहिजे. बघा ती रुसून एकटी.